केंद्र सरकारने नव्याने पारित केलेला हिट अॅन्ड रन कायदा कायमचा रद्द करण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने अकोट उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथमच अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून पळून जाणे हे प्रत्येक मानवी मनाला पटण्यासारखे मुळीच नाही, परंतु स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करणे हा गुण प्रत्येक प्राणी मात्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे ड्रायव्हर सुद्धा हा मानवी जीवच आहे, म्हणून हा केवळ स्वतःच्या जीवाच्या भीतीने अपघात स्थळावरून पलायन करतो. हा नवीन कायदा वाहन चालकाविरोधात असल्याने तत्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी तालुक्यातील वाहन चालक मालक बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार, अकोट.
तो आम्हाला ड्रायव्हर समाजाला मान्य नाही आहे. आता याच्यामध्ये 7 लाख रुपयाचं प्राधान्य की म्हणजे कानून लागू केलेला आहे. ॲक्सिडेंट होते तर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा. आम्ही मजुरी करणारे माणसं 9-10 हजार रुपये पगार कमवतो. आता हे एवढे मोठे पैसे आम्ही कुठून भरणार? आमचं घर चालवायचे आमचे हे नाही आहे, औकात नाही आहे बरोबर. आणि 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची सजा. आम्ही समजा आमच्या त्याने कदाचित ॲक्सिडेंट झालेला आहे, आता 10 वर्षाची सजा झाली तर आमचं घराचं कसं चालणार, घर कसं चालणार? त्यांना आमचे लहान लेकरं आहेत आणि आई आहे, बाबा आहेत, यांचं पालन पोषण कसं करणार, कोण करणार? आम्हाला भाऊ नाही आहे समजा. मग आमचं मेन कार्यकर्ता घरचा गेला तर कोण आमच्या घराचा सांभाळ करणार?
जो कायदा बनवला
आहे, हा आम्हाला मंजूर नाही. आम्ही सर्व ड्रायव्हर इथं उपोषण करत आहोत शांततेपूर्वक. कोणाशी आम्हाला काही वैर नाही आहे, काही नाही आहे. आम्ही कोणाला अडचण पण आणणार निर्माण करणार नाही आहोत. शांततेनं आम्ही आमचं कानूनच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. इथं थांबून बैठकमध्ये मोर्चा करत आहोत. हा कानून वापस व्हायची आमची उपोषण चालू आहे. आमची औकात नाही आहे एवढे रुपये भरायची आणि सजाई करायची.